गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय मग, झाली का बाप्पाच्या आगमनाची तयारी? यंदा बाप्पाला खुश करण्यासाठी काय काय करताय? त्यांचे आवडीचे मोदक तर तुम्ही आवर्जून प्लॅन केले असतील, पण तुम्ही कधी विचार केलाय का गणपती बाप्पाला नक्की कोणते रंग आवडतात, त्याचा वापर करून गणराज जास्तच खुश होतील? चला तर मग आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात विघ्नहर्ताला अर्थात आपल्या गणरायाला नक्की कोणते रंग आवडतात. नमस्कार, मी तेजश्री गायकवाड कदम आणि तुम्ही पाहताय झी चोवीस तास डिजिटल.
पहिला म्हणजे लाल रंग. लाल रंग शक्ती, उत्साह आणि मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणूनच गणपतीला लाल फुलं आणि लाल वस्त्र अर्पण करण्याची परंपरा आहे. दुसरा म्हणजे पिवळा रंग. हा रंग बुद्धी, ज्ञान आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. गणपती म्हणजे बुद्धीची देवता, त्यामुळे गणरायाला पिवळा रंग विशेष प्रिय आहे. तिसरा रंग म्हणजे हिरवा रंग. निसर्ग, वृद्धी आणि समृद्धी दर्शवणारा हिरवा रंग बाप्पाच्या कृपेमुळे आपल्या जीवनात शांती आणि प्रगती घेऊन येतो. आणि चौथा रंग म्हणजे केशरी रंग. तो साहस, श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक आहे. उत्सवात केशरी रंगाची झलक बाप्पाला अधिक प्रिय वाटते.
म्हणूनच गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी लाल, हिरवा, पिवळा आणि केशरी रंगाचा वापर यंदा आवर्जून करा. हे रंग घरात आनंद, शांतता आणि समृद्धी आणतात.
Zee चोवीस तास.